वर्षातून एकदा येणारी भाजी ती म्हणजे कोणती, तर ओल्या हरभऱ्याची म्हणजे ओल्या पानाच्या हरभऱ्याची भाजी ही फक्त वर्षातूनच येते आणि ती पण थंडीत येते. थंडीत भरपूर अशा भाज्या येतात, मेथीची, पालक, पण हरभऱ्याची भाजी ही एकदम वेगळ्याच चवीची असते आणि ह्या दिवसात ही खाल्लीच पाहिजे. भरपूर असं त्याच्यामध्ये आयर्न असतं, त्यामुळे ही अशी ओल्या हरभऱ्याची म्हणजे ओल्या पानाची हरभऱ्याची भाजी ही बनवली पाहिजे. आणि ही भाजी तुम्ही वर्षभरासाठी वाळवूनही ठेवू शकता. इथं आता मी पाव किलो म्हणजे अडीचशे ग्राम ही अशी भाजी घेतलेली आहे. आणि भाजी कशी असते, श त्या झाडाचे शेंडे शेंडे तोडलेली ही भाजी असते आणि जास्त निब्बर असे त्याच्यात जर थोड्या काड्या असतात त्या काढून टाकायच्या आहेत, कारण आपण इथं ओली भाजी करणार आहोत, वाळलेली भाजी नाही. ही वर्षभरासाठी वाळवून ठेवतात तेव्हा ते त्याचे पानं अलग होतात आणि काड्या काड्या निघून जातात. आपण ओलं करताना ना थोड्याशा निब्बर निब्बर काड्या काढून ठेवायच्या, कारण त्या भाजीमध्ये कचकच लागतात. जेवढं त्याची दांडी तुटते तिथपर्यंतच घ्यायचं, कारण कोवळा भाग घ्यायचा, जास्त असा वाळलेला भाग घ्यायचा नाही, म्हणजे कडक झालेला भाग घ्यायचा नाही. शेंडे शेंडे घ्यायचे आणि निब्बर पानं शक्यतो वापरायचे नाहीत, जे की सुरुवातीला भाजी आलेली असते त्याची छोटी छोटी झाडं असतात, त्याचे शेंडे तोडून ही भाजी तयार केलेली असते आणि बाजारात विकायला आलेली असते. घरी पण आपल्या शेतात असेल तर ही भरपूर आणा आणि वाळवून ठेवा. अशा पद्धतीने ही भाजी आपल्याला होत आहे तितक्या काड्या काढून तयार केलेली ही अशी मी निसून घेतलेली आहे. स्वच्छ धुवायची. जर तुमच्या शेतामध्ये धूळ काही त्या भाजीवर बसली नाही तर नसेल तर ती अशीच केली तर त्याचा आंबूसपणा असेल जेवढा भाजीमध्ये तेवढी भाजी छान लागते. पण आपण विकत आणलेली असतो त्याच्यावर धूळ भरपूर असते, त्यामुळं भाजी छान धुवून घ्यायची आहे. आणि दुसरं एका स्टीलचं पातेलं वापरायचं, कुकरमध्येही तुम्ही शिजवून घेऊ शकता. आणि पाणी टाकून ही भाजी, डाळ, हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे आणि इथं वेगळ्या चवीची का म्हणते तर थोडा मी भोपळ्याचाही इथं वापर केलेला आहे आणि भाजीची चव एकदम अप्रतिम लागते. थोडे वाटाणे टाकलेले आहेत, कारण हे सगळे या सीझ सीजनेबल भाज्या आहेत, या दिवसामध्ये भरपूर आलेल्या असतात, स्वस्तही असतात, त्यामुळे भाज्या भरपूर खायला काहीच हरकत नाही. आणि असं भोपळा टाकून केलेली हरभऱ्याची भाजी एकदम छान लागते. तुम्हाला बटाटा आवडत असेल तर तेही तुम्ही इथं टाकू शकता, पण जास्त हेल्दी केली तर भोपळ्याचा वापर तुम्ही नक्की करा. आता ही भाजी अशी शिजवून घ्यायची आहे. माझी डाळ घरची असल्यामुळे मी भिजवून घेतलेली आहे, ती पटकन शिजली जाते. तुम्ही कुकरमध्येही शिजवून घेऊ शकता, पण मला अशीच आवडते भाजी बाहेर शिजलेली. कुकरच्या भाजीची वेगळी चव लागते. आणि त्याच्यातला भोपळा आणि डाळ शिजेपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. छान शिजली जाते. थोडंसं मीठ टाकून ही शिजवून घेतलेलं आहे, मग छान सगळ्याला मिठाची चव आलेली आहे. अर्धा चमचाच मीठ टाकून शिजवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही गरम गरमच असं चमच्यानं स्मॅश करून घ्यायची आहे. याचा जास्त गाळाही नाही करायचा, फक्त थोडासा भोपळा डाळ ते त्याच्यातली थोडीशी बारीक झाली पाहिजे, शेंगदाणे आहे असेच राहिले पाहिजेत.
आता दुसऱ्या एका पॅनमध्ये आपण दोन चमचे तेल टाकणार आहोत. तेल गरम झालं की जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. जिरे जरा भरपूर वापरायचे, अशा पालेभाज्यांना जिऱ्यांचं चव छान येते. आणि असं मोठाड मोठाड कुटलेला लसण भरपूर टाकायचा आहे, लसणाची चव छान लागते या भाजीला. आणि थोडंसं डाळीचं पीठ टाकायचं, यानं बाइंडिंग छान येते, घट्टसरपणा छान येतो आणि टेस्ट पण छान येते. आणि एका टोमॅटोची प्युरी टाकायची आहे, याच्यामुळे भाजीची चव छान होते, एक वेगळी चव अशी हरभऱ्याच्या भाजीला आलेली असते. त्यामुळे टोमॅटो, बेसन पीठ टाकून हे छान शिजवून घ्यायचे, तेल सुटेपर्यंत भाजायचे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि तुम्हाला आवडत असेल तर हिरवी मिरचीही टाकू शकता. थोडंसं मीठ टाकले अर्धा चमचा, पहिलं एक टाकलं होतं, आता एक थोडंसं टाकूयात. आणि लाल मिरची पावडर टाकलेली आहे. हिरव्या मिरचीची पण भाजी छान लागते ही आणि लाल मिरचीची पण लागते. मी इथं लाल पावडर मिरची पावडरची केलेली आहे आणि इथं थोडीशी जिरेपूड पण टाकलेली आहे आणि थोडंसं कूट टाकलेलं आहे. दोन ते तीन चमचे कूट टाकायचं. हे सगळं छान तेलात परतल्यानंतर आपण शिजवून घेतलेली भाजी याच्यामध्ये मिक्स करायची आहे. पण थोडंसं हे छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे सगळा मसाला. आणि इथं जास्त इतर मसाल्याचा, गरम मसाल्याचा वापर करायचा नाही. या भाजीला एवढेच मसाले छान लागतात. एक गावरान पद्धतीची गावाकडची अशी ही भाजी तयार होते आपली. जास्त मसाले वापरायचे नाहीत. एवढ्या मसाल्यामध्येच ही अशी आपली गरगट्टा हरभऱ्याची ओल्या हरभऱ्याच्या पानाची भाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीनं तुम्ही या सीझनला नक्की करून बघा, खूप वेगळी चव लागते. गरम भाकरीबरोबर थोडीशी एखादी उसळ तोंडी लावायला, थोडीशी काकडी, गरम गरम घा भाकरी भात असेल तर चपातीबरोबरही छान लागते. अशा पद्धतीने ही अशी आपली गरगट्टा भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, शेअर नक्की करा, कमेंट करा. भेटूयात अशा छान छान व्हिडिओ रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.